जळगाव जामोद पोलीस स्टेशनमध्ये पंचाहत्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त ठाणेदार आनंद महाजन यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. जळगाव जामोद पोलीस स्टेशन येथे सव्वीस जानेवारी रोजी पंचाहत्तरव्या भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. सर्वप्रथम जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे नवनियुक्त ठाणेदार आनंद महाजन यांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करीत ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी जळगाव जामोद पोलीस स्टेशनच्या प्रांगणामध्ये पथसंचलनासह विविध प्रात्यक्षिके करण्यात आली. यावेळी जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार आनंद महाजन, सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग इंगळे, पोलीस उपनिरीक्षक नारायण सरकटे, महिला पोलीस उपनिरीक्षक रंजना आवारे, पोलीस उपनिरीक्षक अमोल पंडित, पोलीस उपनिरीक्षक शशिकांत दोडके, पोलीस उपनिरीक्षक Gavhade, S I Nilesh Punde, police head constable Umesh Shegokar, police head constable Samadhan Tade यांच्यासह आदींची उपस्थिती होती.